राज्यसभा खासदारकीचा माझ्याकडे कोणताही प्रस्ताव नाही आहे असं आंबेडकर म्हणत आहेत नाना पटोलेंचा प्रस्ताव वराती मागून घोडे आहेत असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे तर पटोलेंच्या प्रस्तावावर कोणताही निर्णय होणार नाही शिरूरच्या उमेदवाराचा बारामतीच्या निर्णयाला विरोध असं प्रकाश आंबेडकर म्हणत आहेत आणि म्हणूनच शिरूरच्या उमेदवाराची उमेदवारी आपण रद्द केली आहे माझं भांडण शरद पवारांसोबत सुप्रिया सुळेंसोबत नाही असंही प्रकाश आंबेडकर म्हणतात राज्यसभा आणि केंद्रात मंत्रीपद एक नवा प्रस्ताव तुम्हाला दिला आणि नाही कुठल्याही वर्तमानपत्रातल्या रिपोर्टरनी माझ्यापर्यंत पोहोचवलेला नाही आपण आज निर्णय घ्यावा अशी काही चर्चा आहे का शेवटचा दिवस म्हणून नाना पटोले न काही अल्टिमेटम आहे एक म्हण आहे गेलेले असते तर गोड्याचा उपयोग काय राजकारण हे व्यक्तिगत लेवलवरती होत असेल पाहिजे पार्टी टू पार्टी असलं पाहिजे विरोध करायचा असेल तर तुम्ही पक्षाला विरोध व्यक्तीला म्हणून नाही पक्षाची भूमिका ही आहे की शरद पवार या व्यक्तीबरोबरचा असताना बरोबरचा असताना सुप्रिया सुळे बरोबरच नाही त्याच्यामुळे असणार पक्षाचं नुकसान केलंय पक्षातल्या कुठल्या उमेदवाराचं नुकसान केलंय तर अजिबात नाही शरद पवारांनी पक्षाचं नुकसान केलंय आणि उमेदवाराचं नुकसान केलंय तर शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट